आज आपण एका अशा कथेबद्दल बोलणार आहोत जी फक्त थरारक नाही, तर माणसांच्या आणि प्राण्यांच्या संघर्षाचं एक भयानक वास्तव आहे. एक वाघीण जिच्या नावाने नेपाळ आणि भारतातील कुमाऊ भागातील लोक थरथर कापायचे आणि जिने 436 लोकांना आपलं शिकार बनवलं. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सर्वात डेडलिएस्ट man-eater म्हणून जिचं नाव नोंदवलं गेलंय ती चंपावत वाघीण. काय होतं तिचा इतिहास आणि एका माणसाने तिला कसं हरवलं हे आपण जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. ही कथा सुरू होते 1890 दशकाच्या शेवटी नेपाळच्या जंगलात. एका शिकारीने निष्काळजीपणाने गोळी झाडली जी या वाघिणीच्या जबड्याला लागली. तिचे वरचे आणि खालचे सुळे पूर्णपणे तुटले. या गंभीर दुखापतीमुळे ती शिकार करू शकत नव्हती, म्हणून भुकेने व्याकुळ होऊन तिने सोपा मार्ग निवडला, माणूस. नेपाळमध्ये तिने जवळपास 200 लोकांना ठार केलं. स्थानिक लष्कराने तिला मारण्याचा प्रयत्न केला, पण ती हुशार होती. प्रत्येक वेळी निसटली आणि अखेरीस शारदा नदी पार करून भारतात म्हणजे उत्तराखंडच्या चंपावत जिल्ह्यात शिरली. तिथे तिने आपली किलिंग सुरूच ठेवली. दिवसाढवळ्या ती लोकांना उचलून न्यायची, ज्यामुळे संपूर्ण भागात भीतीचं वातावरण पसरलं होतं. शेतात लोक जायला घाबरत होते. जेव्हा परिस्थिती हाताबाहेर गेली तेव्हा ब्रिटिश सरकारने एका खास व्यक्तीला बोलवलं. ते होते शिकारी, निसर्गवादी आणि नंतर मोठे संवर्धनवादी बनलेले जिम कॉर्बेट. 1907 साली जेव्हा वाघिणीने एका 16 वर्षाच्या मुलीचा जीव घेतला तेव्हा जिम कॉर्बेटने तिच्या रक्ताच्या थारोळ्याचा मागोवा घेतला. अनेक दिवस रात्र अथक प्रयत्नानंतर चंपावत शहराच्या जवळ एका मोठ्या शोध मोहिमेदरम्यान त्या वाघिणीला गोळी घालून ठार केलं. पोस्टमार्टममध्ये कॉर्बेटचा अंदाज बरोबर ठरला. वाघिणीचे तुटलेले दात तिचे नरभक्षक बनण्याचे कारण होते. चंपावत वाघिणीची ही कथा एका इंजर्ड प्राण्याची आणि मानवी संघर्षाची कहाणी आहे. या घटनेनंतर जिम कॉर्बेट यांनी आपलं आयुष्य वन्यजीव संवर्धनासाठी समर्पित केलं. आज त्यांच्या नावाने असलेलं जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान या इतिहासाची साक्ष देत आहे. तुम्हाला जिम कॉर्बेट यांच्याबद्दल किंवा या वाघिणीबद्दल अधिक माहिती हवी असल्यास त्यांची प्रसिद्ध पुस्तकं वाचू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच थरार आणि माहितीपूर्ण कथांसाठी सावली कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरक्षित रहा. जय हिंद.